गणपती बाप्पा मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर संकष्टी चतुर्थीपासून आज आपण 120 दिवसांची ही गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत. ती सेवा संतान प्राप्तीसाठी खूपच उपयोगी आहे. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पांची उपासना करत असताना मनोभावे श्रद्धेने करावी. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. तर ही सेवा 120 दिवसांची आहे, तर ती आजपासून तुम्ही चालू करू शकता. तर सर्वप्रथम आज तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना काही वस्तू घ्यायच्या आहेत. ही सेवा 120 दिवसांची आहे म्हणून संतान प्राप्तीसाठी तुम्ही करून बघा, खरंच खूप छान अनुभव येईल. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना तुम्ही एक नारळ, 2 विड्याची पानं, त्यावर सुपारी आणि दुर्वा न्यायची आहे. तसंच एक फळ म्हणून तुम्ही डाळिंब घेऊ शकता आणि गणपती बाप्पांना प्रिय असणारं जास्वंदाचं फूल तुम्ही घेऊन जायचं आहे. ह्या सगळ्या वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायच्या आहेत आणि तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, हे गणपती बाप्पा, हे गजानना, की मला संतान प्राप्ती होऊ दे, ह्यासाठी मी ही आजपासून 120 दिवसांची सेवा करणार आहे. ही सेवा करत असताना मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र तुम्हाला रोज 121 वेळा 120 दिवस बोलायचा आहे. तुम्ही तुमच्या घरीच ही सेवा करायची आहे. गणपतीमध्ये सासरी गेलात तरी केली तरी चालेल, पण माहेरी ही सेवा करता येणार नाही, कारण ह्या सेवेत खंडन पडता कामा नये. जर सुतक विटळ असेल तर तुम्ही ही सेवा थांबवून परत नव्याने करू शकता, पण ही सेवा तुम्हाला माहेरी जाऊन करता येणार नाही. त्यासाठी ही सेवा तुम्ही तुमच्या घरी किंवा सासरी करू शकता. आणि ही सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही करू शकता. ह्यासाठी कोणताही काळ किंवा वेळ नाही किंवा कोणत्याही गोष्टीचे बंधन नाही. ह्या सेवेने खूपच लोकांना असंख्य असे अनुभव आलेले आहेत, पण ही सेवा खूप उपयोगी आहे. त्यासाठी तुम्ही ही 120 दिवसांची सेवा नक्कीच करून बघा. आणि ही सेवा करत असताना यासोबतच आपल्याला आपल्या गुरूंना विसरायचं नाही, कारण आपण कोणतीही सेवा करत असतो तेव्हा आपल्याला आपल्या गुरूंचा पाठिंबा असणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला आपली रोजची नित्यसेवा ही करायचीच आहे व त्याचबरोबर श्रावण महिन्यात जर तुम्ही कोणत्याही गुरुवारची सेवा चालू केली असेल तर ती सेवाही यासोबतच तुम्हाला करायची आहे. लक्षात ठेवा, 120 दिवसांची ही सेवा आहे. 120 दिवस ही तुम्हाला सेवा करायची आहे. फक्त 121 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. खूप साधी आणि सोपी सेवा आहे. फक्त तुम्हाला सुतक, विटळ किंवा अडचण असेल तर तुम्हाला ही सेवा नव्याने चालू करायची आहे. ह्या सेवेसाठी कोणतंही बंधन तुम्हाला नाही आणि ह्याही सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच फळ येईल याची मी तुम्हाला शाश्वती देते.
कारण आपण कोणतीही सेवा करत असताना आपण किती मनोभावे करत आहोत याला महत्त्व आहे. आणि देवांना फक्त आपले ते श्रद्धेचे आणि आपल्या सेवेचे भुकेले आहे, त्यांना दुसरं काही नको. त्यासाठी आपण कोणतीही सेवा करत असताना मनोभावे करावी एवढीच मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर आपल्याला स्वामी महाराजांची एक माळ स्वामी महाराजांची एक माळ जप करायची आहे आणि स्वामींची नित्यसेवा करायची आहे. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतो हे नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि असंच कोणी अडचणीत असेल तर आपला हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.